नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अफगाणी अंडा मसाला कसा बनवायचा. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा अंडा मसाला तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा अफगाणी अंडा मसाला. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला उकडलेली अंडी ठेवायची आहेत. इथे मी पाच ते सहा अंडी ठेवलेली आहेत. आता या अंड्यांवरती आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि ही अंडी आपण एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता लाल मिरची पावडर घातल्यानंतर एक अर्धा चमचा धणे पावडर आपल्याला यावरती घालायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही अंडी एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायची आहे. इथे मी ही अंडी छान अशी परतून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता ही फ्राय करून घेतलेली जी अंडी आहेत ती आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला एक दुसरा पॅन किंवा कढई घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले यामध्ये घालायचे आहेत. एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेला आल्याचा तुकडा आपण यामध्ये घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपण कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत हे छान असे तेलामध्ये परतून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही कांद्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आता आपल्याला हा कांदा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा संपूर्ण कांदा काढून घेणार आहोत.
यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ती आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर ज्या पॅनमध्ये आपण अंडी परतून घेतलेली आहे त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे हे वाटण बारीक केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे वाटण छान असे तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे छान असे परतून घेतल्यानंतर एक दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला आपण यामध्ये घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा धने पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे फ्रेश दही घालायचं आहे. दही घातल्यावर सुद्धा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण बारीक केले होते त्यामध्येच मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे छान अशी वाफ आल्यानंतर पाहू शकता तुम्ही या मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. आपण हे थोडेसं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण जी अंडी तेलामध्ये छान अशी परतून घेतली होती ती सर्व अंडी आपल्याला यामध्ये ठेवून द्यायची आहेत.
आता यानंतर यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन देणार आहोत. आता वाफ आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असा इथे अफगाणी अंडा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा अंडा मसाला नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला एक लाईक तर नक्कीच करा. Thank you.